हिंदवी परिवार या संस्थेच्या तीनशे शिवभक्तांनी तामिळनाडू राज्यात चेन्नई परिसरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर दक्षिण दिग्विजय मोहीम यशस्वी केली. हिंदवी परिवाराचे संस्थापक शिवचरित्र व्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या नेतृत्वाखाली जिंजी किल्ल्याच्या पायथ्याशी Maharashtra तील विविध क्षेत्रातील दहा मान्यवरांना सह्याद्री भूषण हा पुरस्कार पद्मश्री पोपट पवार यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. त्यात नवशक्ती व फ्री प्रेस जर्नलचे समूह राजकीय संपादक राजा माने, abp majha चे मुख्य संपादक राजीव खांडेकर, आयुर्वेदाचार्य डॉक्टर रामदास आवाड, चित्रकार नितीन खिलारे आदींचा समावेश होता. छत्रपती शिवरायांचा दक्षिण दिग्विजय मोहिमेचा थरार Maharashtra तील शिवभक्तांना अनुभवता यावा यासाठी हिंदवी परिवाराचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शिवरत्न शेटे यांच्या नेतृत्वाखाली तामिळनाडू येथील स्वराज्याची तिसरी राजधानी जिंजी किल्ला तसेच साजिरा गोजिरा किल्ला, वेल्लोर किल्ला, बृहदेश्वर मंदिर, तंजावर पॅलेस, सरस्वती महाल आदी ठिकाणी पदभ्रमंती मोहिमेचे आयोजन करण्यात आले होते. संपूर्ण पदभ्रमंती मोहिमेचे नियोजन मोहीम सरनोबत डॉक्टर संभाजी भोसले आणि कार्याध्यक्ष अमोल मोहिते यांनी पार पाडले. या मोहिमेत तंजावर गादीचे छत्रपती व्यंकोजीराजे यांचे चौदावे वंशज आबाजीराजे भोसले व राणीसाहेबांचा विशेष मानपत्र देऊन जिंजी पायथ्याला गौरव करण्यात आला. या संपूर्ण पदभ्रमंती मोहिमेत भूषण बापट, हितेश डफ, दिलीप मेसरे, विठ्ठल इंगळे, संतोष शेटे, धारेश्वर तोडकरी, नितीन सुकरे, डॉक्टर स्वरूप पाटील, वसंत झावरे, शंभू लेंगरे, अर्चना शिंदे, महेश शिंदे, डॉक्टर अभिषेक गांधी, संभाजी जाधव, गौतम गांधी, लता धामणे, अमृत काटकर, पद्मिनी गावंडे आदींनी परिश्रम घेतले.
दक्षिण दिग्विजय मोहिमेमध्ये आज पावणे तीनशे शिवभक्त किल्ले वेल्लोरच्या समोर असलेल्या दोन डोंगरावरती वेल्लोर जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी या डोंगराचा अचूक वापर केला आणि या दोन डोंगरावरती दोन किल्ले बांधले. एकाचं नाव साजिरा आणि एक दुसऱ्याचं नाव गोजिरा. काल आपण गोजिरा केलाय, साजिरा किल्ल्यावरती आज आपण आहोत. ज्या शिल्पासाठी हिंदवी परिवाराचे अनेक शिवभक्त प्रामुख्याने संभाजी, अमोल, महेश हे बरेच वेळा येऊन गेले. चार वेळा आल्यानंतर हे शिल्प सापडलं. Maharashtra त मी नमूद करू इच्छितो की अनिकेत वाघ आणि त्यांच्या टीमला पहिल्यांदा हे शिल्प सापडलं होतं. छत्रपती शिवाजी महाराजांचं अश्वारूढ शिल्प तामिळनाडूमधल्या किल्ले साजराच्या एका स्तंभावरती कोरलंय. आपण इथं बघू शकता छत्रपती शिवाजी महाराज हातामध्ये तलवार आहे, घोड्याचा लगाम महाराजांनी घेतलाय आणि युद्धाच्या पावित्र्यामध्ये असलेले शिवछत्रपती तामिळनाडूतील किल्ल्यामध्ये यांचं शिल्प कृतज्ञता म्हणून कोरून ठेवलेलं आहे. मला असं वाटतं की प्रत्येक व्यक्तीने, शिवाजी महाराजांवर प्रेम करणाऱ्या शिवभक्तांनी या वेल्लोरच्या समोरील डोंगरावरील हे दोन किल्ले आणि प्रामुख्याने हे शिल्प बघावं. आज हिवरे बाजारचे सरपंच पद्मश्री पोपटराव पवार हे सुद्धा आपल्या सोबत मोहिमेमध्ये आहेत. त्यांचं भाग्य आहे की पहिल्यांदा, म्हणजे आम्हाला पाच पाच वेळा चार चार वेळा यावं लागलं, त्याच्यानंतर शिल्प गवसलं. खरं म्हणजे काटेरी वेलांनी वेढलेलं हे शिल्प होतं. शिवभक्तांनी हिंदवी परिवारातील पायलट ट्रेकिंगच्या टीमनी ही सगळी झुडपं काढली आणि हे शिल्प खऱ्या अर्थानं मोकळं झालं. आज पोपटरावांच्या उपस्थितीमध्ये सगळे शिवभक्त इथं आलेत. माननीय पोपटरावांना सुद्धा मी आवाहन करतो की आपण दोन शब्द बोलावेत.
हिंदवी परिवाराचे कर्णधार, मार्गदर्शक आणि संस्थापक डॉक्टर शिवरत्नजी शेटे यांच्या मार्गदर्शनाखाली पावणे तीनशे मावळे आज दक्षिण दिग्विजय कसा साजरा केला छत्रपती शिवरायांनी, तो प्रत्यक्ष अनुभव घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहे. म्हणून तंजावरची मोहीम आणि त्या मोहिमेत अभूतपूर्व आज आपल्याला काय प्रेरणा देणार असेल तर या स्तंभावर कोरलेलं युद्धाच्या पवित्र्यातील अश्वारूढ असं शिल्प ही तमाम महाराष्ट्रीयन मुलांसाठी आणि नागरिकांसाठी प्रचंड मोठी.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेअर मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.